श्रीराम. तीस जून दोन हजार चोवीस शनी महाराज पुन्हा एकदा वक्री होतील आणि पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ते वक्री असणार आहेत. साडेपाच ते सहा महिन्यांचा कालावधी आहे मित्रांनो. आणि वक्री शनीचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, ते वैशिष्ट्य असं आहे, तो प्रचंड कष्ट करून घेतो, बाराही राशींच्या व्यक्तींकडून करून घेतो. आता इथं असं नाही आहे की ह्या कुंभ राशीतला शनी आहे मग तो माझ्या राशीला वेगळे फळ देणार, मग तो त्या राशीला वेगळे फळ देणार. पण मी वक्री शनीचं एक कॉमन स्टेटमेंट सांगतोय मित्रांनो, की तुम्ही केलेली जी कामं आहेत ती पुढेही जाणार नाहीत आणि मागेही जाणार नाहीत, पण त्या कामांवरती तुम्हाला जास्त कष्ट घेण्यासाठी शनी महाराज भाग पाडतील. यातून मग साध्य काय होईल? साध्य हे होणार आहे मित्रांनो, तुम्ही जे काम करत आहात, तुम्ही जे वर्क करत आहात त्याचा बेस पक्का होईल. तुम्हाला तुमचे विजन जे आहेत, तुमचे दृष्टिकोन जे आहेत ते क्लिअर होतील आणि त्यातून तुम्हाला वक्री शनी मार्गी झाल्यानंतर एक नवा दृष्टिकोन आणि एक नवी दिशा मिळेल काम करण्यासाठी. त्यामुळे वक्री शनी जो आहे मित्रांनो, एखादं छोटं यश देण्यापेक्षा मोठं काहीतरी यश पुढं त्यांनी थांबवून ठेवलेलं असतं, त्यासाठी तुमच्याकडून बरेचसे कष्ट करून घेत असतो आणि ही वक्री शनीचं मर्म आहे. पण ह्या पाच महिने मात्र सर्वांनाच प्रचंड कष्टाला सामोरे जावं लागणार आहे. वक्री शनी ज्यावेळेस तो स्वतःच्याच राशीत वक्री होतो त्यावेळेस तो अजून बलवान होतो. आणि शनीचा गुणधर्म आहे मित्रांनो की सत्य समोर आणणे. मग तो वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी झालेली चुकीची कामं नक्कीच तो समोर आणतो. त्याचबरोबर आपण काही निर्णय काही काल्पनिक विचारांच्या आधारावर घेतलेले असतात, काही आपली भविष्यामध्ये प्लान्स ठरलेले असतात, फ्युचर प्लान्स, त्या प्लान्सच्या आधारे आपण वेगवेगळे निर्णय घेत असतो. मग वक्री शनीचं काम काय आहे मित्रांनो, जे सत्य आहे ते समोर आणणे आणि तुम्हाला त्यातून एक नवीन दृष्टिकोन समोर ठेवणे, मग पुढील निर्णय घेण्यासाठी तुम्हाला दिशा मिळत असते. हे वक्री शनीचं काम आहे. त्यामुळे तुम्ही जर एखाद्या काल्पनिक गोष्टीच्या आधारावर निर्णय घेतले असतील तर ते कदाचित चुकू शकतात. त्यामुळे मला तर असं वाटतं की ह्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण शक्यतो निर्णय घेऊ नये. तीन ते चार महिन्यानंतर या तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये सत्यता समोर येईल आणि मग नोव्हेंबर महिन्यानंतर तुम्ही काही चांगले निर्णय जे आहेत, तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, अजून जे काही निर्णय असतील ते तुम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. वक्री शनीचं अजून एक फार मोठं काम आहे मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटत असतं की मी कष्ट करतो आणि कष्टाच्या जोरावर मी आज पुढं यश मिळवणार आहे. हे अगदी योग्य अप्रोच आहे मित्रांनो, ही अगदी योग्य विचारशैली आहे. कष्ट हे करावे लागतात, कर्म हे आपलं करावंच लागतं, मगच माणूस यशस्वी होत असतो. मग यश जे आहे ते आपल्या हातात नसतं मित्रांनो, आपल्या हातात कष्ट करणेच असतं. मग वक्री शनीचं हे काम असतं मित्रांनो की तू कष्टावर विश्वास ठेव, पण त्याचबरोबर तुला थोडा विश्वास परमात्म्यावरही ठेवला पाहिजे. आणि हे सत्य वक्री शनी त्या कष्ट करणाऱ्या माणसाला थोडं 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 जाणवून देत असतो. एक अशी असा पॉईंट येतो की ज्या पॉईंटला त्या व्यक्तीला वाटतं की आपण भरपूर कष्ट केलेले आहेत, आता जे काही मिळणार आहे ते आता पुढं परमात्म्याच्या इच्छेने मिळणार आहे. तर हेच सारखं वक्री शनी तुम्हाला अशाच प्रकारचे संकेत देण्याचा तो प्रयत्न करत असतो. वक्री शनीचं दुसरं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, अहंकार अजिबात चालणार नाही त्याला. तुम्ही ह्या काळामध्ये खास करून मी आता इथं थोडं राशीबद्दल सांगतो. मीन राशी असेल, कुंभ राशी असेल किंवा मकर राशी असेल किंवा वृश्चिक राशी जरी असेल तर ह्या चारही राशींच्या व्यक्तीने कुठल्याही व्यक्तीला दुखवू नये याचा आतूनच प्रयत्न करावा. अन्यथा काय होईल मित्रांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये कुठं ना कुठंतरी एक सुप्त अहंकार लपलेला असतो, त्या अहंकाराला ठेच पोचेल. मग तुमची जी अडकलेली कामं आहेत ती अजून अडकून राहतील. त्यामुळे मला वाटतं तुम्ही चार पावले मागे येऊन तुमचंच खरं आहे अशा प्रकारची भावना मनामध्ये तुम्ही ठेवावी. त्याचबरोबर मित्रांनो, वक्री शनीचं एक वैशिष्ट्य असतं की काल मी एक श्लोक माझ्या फेसबुकच्या पेजवर पण पोस्ट केलेला आहे, बृहत पाराशरी होराशास्त्रामधून तो घेतलेला आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे मित्रांनो की वक्री शनी जो आहे तो सत्तेवरती बसलेल्या व्यक्ती असतील, काही प्रशासक असतील, अधिकारी असतील, ह्यांना प्रचंड अडचणी तयार करतो आणि परिणामी मग त्याचा त्रास त्याच्या खाली काम करणाऱ्या व्यक्तींना होत असतो. त्याचा त्रास जनतेला पण होऊ शकतो. त्यामुळे वक्री शनी जो आहे तो पहिल्यांदा त्याचा प्रभाव जो आहे तो अधिकारी व्यक्तींवर देत असतो. मग ह्या स सोसायटीमध्ये अनेक प्रकारचे अधिकारी आहेत. तुम्ही जिथं नोकरी करता तिथंसुद्धा अधिकारी आहेत. तुम्ही जिथं व्यवसाय करता तिथंसुद्धा तुमच्या व्यवसायांना अधि आधार देणारे काही लोक असतात. अशा सगळ्या ठिकाणी कुठं ना कुठंतरी अडचणी ह्या तयार होत असतात. मग ह्याचा पाया असा आहे मित्रांनो, जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की वक्री शनी काही कामं पुढं जाऊ देत नाही आणि मागे येऊ देत नाही, फक्त काम करून घेतो. तसंच बाजारांमधली जी चलने आहेत ती चलनेसुद्धा वक्री शनी जो आहे तो त्यांचा प्रवाह फार कमी करतो. म्हणजे आजच्या भाषेत त्याला आपण कॅश फ्लो म्हणतो. हा जो कॅश फ्लो आहे तो सहजासहजी होत नाही आहे, तो कुठेतरी अडकून पडतो. मग या वक्री शनीच्या कालावधीमध्ये आपल्या अडकलेले काही पैसे असतील ते मिळण्यासाठी सुद्धा विलंब होत असतो. आणि मग अशा वेळेस माणूस काय करतो की आपण आपल्याजवळ असलेली कोणती तरी प्रॉपर्टी विकावी आणि त्यातून आपलं कुठंतरी आर्थिक स्थैर्यता आहे ती यावी असा विचार करतो. तर असाही कोणीही विचार करू नका. जसे असतील तसे तुमचे जे दिवस असतील ते स्पष्टपणे मी सांगतो ढकलत राहावे आणि मग पाच महिन्यांनी काही ना काहीतरी मार्ग जो आहे तो निघतच असतो. शेवटी वक्री शनीचं काम आहे, जसं तो काम अडकून ठेवतो तसे मार्गही तो लावणारच आहे ना. त्यामुळं ह्या काळामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मोठे व्यवहार जे आहेत ते करणं शक्यतो टाळावे. कारण की जर ते केले तर त्यातून येणारा जो इन्कम आहे तो तुम्हाला लगेच काही तुम्हाला फायदा मिळवून देणार नाही किंवा त्याच्याबद्दल येणारी जी काही अमाऊंट असेल ती सुद्धा लवकर मिळेल याची शाश्वती फारच कमी आहे. त्यामुळे सगळ्यांनी एक तीन ते चार महिने आपल्या इन्व्हेस्टमेंट्स असतील, कोणाला पैसे देणे असतील, काय असतील, ह्या सगळ्यांचं एक व्यवस्थित प्लॅनिंग करून घ्यावं. दहा दिवस आधीच मी हा व्हिडिओ पोस्ट करण्याचं कारणच एक आहे मित्रांनो की शनी वक्री होण्याच्या आधीच आपल्या चॅनलचे जे काही सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना यातून काहीतरी फायदा व्हावा किंवा ते कुठल्या आर्थिक अडचणींमध्ये सापडू नयेत. अजून एक वैशिष्ट्य वक्री शनीचं आपण बोलूया इथं. शनी जेव्हा वक्री असतो त्यावेळेस बाजारामध्ये जे धातूंचे भाव असतात, मेटल्सच्या प्राइसेस जे असतात त्या वाढताना दिसतात. याच्यामध्ये एक चांगली गोष्ट मला अजून जाणवली मित्रांनो की वक्री शनी हा गुरुच्या केंद्रात आहे. त्यामुळे मित्रांनो इथं मला असं स्पष्ट दिसतं आहे की सोन्याचे भाव प्रचंड वाढतील, ज्या तुम्ही कदाचित कल्पनाही केली नसतील असे सुद्धा सोन्याचे भाव तुम्हाला वाढताना दिसून येतील. मग त्याच्यामध्ये मग इतर मेटल्स पण येतात, मग त्याच्यामध्ये चांदी असेल, अजून कॉपर असेल, बरेचसे मेटल जे आहेत ज्यांचे भाव जे आहेत ते तुम्हाला थोडे वाढताना दिसून येतील. अजून एक वक्री शनीचं काम आहे मित्रांनो, रिअल इस्टेट. पण गंमत एक आहे मित्रांनो, वक्री शनी रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला भरपूर काही मागणी वाढवून देतो, पण तिथं कॅश फ्लो जो आहे तो वक्री शनीमध्ये थांबलेला असतो. म्हणजे तुम्हाला फक्त एक प्रकारचं प्रोजेक्शन जे आहे, प्लान जो आहे तो तुम्हाला ठरवता येऊ शकतो की वक्री शनी आहे आणि आपण अशा अशा गोष्टी करू शकतो आणि याच्यामध्ये आपल्याला पुढं स्कोप आहे. तर तसंच काही रिअल इस्टेट ह्या व्यवसायामध्ये घडेल, पण कॅश फ्लो मात्र इतक्या लवकर येणार नाही. तुम्हाला त्यातनं एक दिशा मिळेल की बाबा ह्या ह्या रिअल इस्टेटच्या सेक्टरमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चरच्या सेक्टरमध्ये बरीच काही डिमांड आपल्या देशामध्ये वाढताना दिसून येईल. अजून एक गोष्ट मित्रांनो मला प्रकर्षाने सांगू वाटते की वक्री शनी जे पॉवर सेक्टर्स असतील त्या पॉवर सेक्टरमध्ये सुद्धा देशामध्ये फार मोठी क्रांती घडवून आणू शकतो. मग त्याच्यामध्ये मी एक जनरल सहज माझ्या अभ्यासामध्ये वाचण्यामध्ये आलेलं आहे की सोलार एनर्जी जी आहे, सौर ऊर्जा, यावरही मोठ्या काही योजना ज्या आहेत त्या आपल्या देशामध्ये येऊ शकतात. मग कदाचित तो हा भाग याच्याशी मिळता जुळता असावा किंवा वक्री शनी आणि यांचं एक प्रकारचं योगच तयार होईल आणि अशा प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या देशात आपणास येताना दिसून येतील. वक्री शनीचं अजून एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, गैरसमज तयार करतो. तर सगळ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे, दुसऱ्याच्या डोक्यामध्ये वाकून बघण्याची सवय फार कमी करायची आहे. जे तुम्हाला समोर डोळ्याला दिसतं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा, जे तुम्हाला ऐकायला मिळतं आहे ते आहे तसंच ऐका, त्याच्या मागं फारसा ॲनालिसिस करू नये. त्यामुळे वक्री शनी जो आहे तो गैरसमज घडवून आणतो. मग हे तुमच्या कुटुंबातही लागू पडतं, हे तुमच्या नोकरीच्या ठिकाणीही लागू पडतं, हे व्यवसायाच्या ठिकाणीही लागू पडतं. तर त्यामुळे गैरसमज टाळले तर वादही टाळले जातात आणि तुमचा मानसिक ताण जो आहे तो पण कमी होतो. त्यामुळे फारशा काही गोष्टींमध्ये अशा तुम्ही इंटरेस्ट घेऊ नये, जे समोर आहे तेच ॲक्सेप्ट करावं. वक्री शनीचं अजून एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की आता हा वक्री शनी राहूच्या एक घर मागे आहे आणि राहू शनी महाराजांच्या नक्षत्रातून सुरू झालेले आहेत प्रवास करायला. मग ही गंमत काय आहे मित्रांनो, याच्यामध्ये जे लोक प्रचंड भ्रष्टाचार केलेले असतात त्यांना शिक्षाही मिळणार आहे. तर शेवटी राहू म्हणजे तो अनाकलनीय आहे, पण तो जेव्हा शनीच्या मागं आलेला आहे तेव्हा त्याला त्याचा गुण लागणारच की हो मित्रांनो. तर तसंच आहे, ज्या व्यक्तींना असं वाटत असेल की ज्यांनी भूतकाळामध्ये काही मोठे गोष्टी चुकीच्या करून ठेवलेल्या आहेत आणि त्या भूतकाळाबरोबर आता तिथंच संपलेल्या आहेत, तर तसं होत नाही. जुन्या गोष्टी उकरून काढण्याचं काम असतं हे वक्री शनीचं, आणि त्यात आता ह्याला राहूची साथ मिळाली आहे, म्हणजे हे त्यांच्यासाठी एक मोठ्या संकटाचं आमंत्रण आहे मित्रांनो. शेवटी विषय मित्रांनो येतो राजकारणाचा, जे मी सुरुवातीला थोडा बोललोच. हा वक्री शनी कुंभ राशीत वक्री आहे मित्रांनो. तो मकर रास आणि मीन रास यांच्यासाठी थोडा कष्टदायक असतो. पण वक्री शनीचं काम मित्रांनो सामान्य माणसांना त्रास देणं नाही आहे. हा पहिल्यांदा ह्याचा प्रभाव राजे लोकांवर टाकतो. ज्या व्यक्ती प्रचंड मोठ्या राजयोगात जगत असतात त्यांना वक्री शनी थोडा त्रासदायक असतो. सामान्य माणसाला त्याचा फारसा त्रास होत नसतो. मग काय आहे, जे कुंभ राशीचे राजकारणी आहेत वृश्चिक राशीचे राजकारणी आहेत किंवा मकर राशीचे राजकारणी आहेत यांना मात्र कुठे ना कुठेतरी यांच्या अहंकाराला ठेच पोचणाऱ्या घटना हा वक्री शनी घडवून आणेल. मग ह्यातूनच काय होतं, एखाद्या मोठ्या राजकीय व्यक्तीचा राजीनामा येऊ शकतो, कदाचित त्याची कुंभ रास असू शकते, कदाचित त्याची वृश्चिक किंवा मकर रास असू शकते. आता इथं असं घडणार नाही आहे की सगळ्याच मकर राशीच्या, कुंभ राशीच्या किंवा वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा किंवा मीन राशीच्या व्यक्तींचा राजीनामा येईल, असं घडत नाही. शेवटी काही गोष्टी ज्या त्या व्यक्तीच्या वैयक्तिक पत्रिकेवर अवलंबून असतात, पण निदान दहापैकी एका तरी व्यक्तीबरोबर हे घडत असतं मित्रांनो, आणि तसं घडेल. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये राहू चंद्र युती कुंभ राशीमध्ये आहे त्यांनासुद्धा काही ठिकाणी संकटांचा सामोरा जो आहे तो ह्या वक्री शनीमुळे करावा लागू शकतो. आणि फक्त हे उच्च अधिकाऱ्यांना लागू आहे, सामान्य लोकांना लागू नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. वक्री शनीचा प्रभाव मी तुम्हाला म्हणालो की तो राजे व्यक्तींवर असतो, सामान्य माणसाची कर्म जी आहेत ही साधी असतात, त्यामुळे त्याप्रमाणेच त्याला फळ किंवा जो काही चांगल्या किंवा वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. पण एखादी व्यक्ती फार काही चुकीच्या गोष्टी करून ती मोठ्या पदावर बसलेली असते, तिथं मात्र त्याला हा फटका बसताना दिसून येतो. त्यामुळे पुन्हा मी एकदा सांगतो, सामान्य माणसांनी ह्या गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. बरेच दीड वर्ष झालं मी ह्या गोष्टींवर भाकीत केलेलं होतं की बँकिंग सेक्टरमध्ये काही ना काहीतरी अडचणी ज्या आहेत त्या आपल्याला येताना दिसतील आणि त्या गुरु राहू योगात दिसतील, शिवाय राहू मीन राशीत असताना दिसतील. आता त्याच्यामागं शनी महाराज आलेले आहेत. राहू आणि शनीमध्ये आता फारसं काही अंतर राहिलेलं नाही आहे. मग इथं काय होईल, बँकिंग सेक्टरमधल्या जे काही चुकीच्या केलेल्या गोष्टी बाहेर येतील, त्यामुळे कदाचित काही मोठ्या बँकांवरती सुद्धा संकट येऊ शकते. कदाचित काही लोकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तीस वर्षापूर्वी मित्रांनो, जेव्हा शनी महाराज वक्री होते भारत देशामध्ये फार मोठी आर्थिक मंदी जी आहे ती दिसलेली होती. तर तसाच काही बेस जो आहे तो ह्या ठिकाणी आपणास तयार होताना दिसून येईल. आणि एक गोष्ट मला इथं मित्रांनो स्पष्ट सांगू वाटते, म्हणजे माझ्या सामान्य ज्ञानातूनही अभ्यास केलेला आहे आणि ज्योतिषशास्त्रातूनही अभ्यास केलेला आहे मी. भारत देश आपला देश आहे, या देशाला फारसं काही लांब राहिलेलं नाही आहे, पण आर्थिक मंदीचा सामना हा करावा लागणार आहे. तर त्यासाठी सर्वांनी आता तयारीत राहणं गरजेचं आहे, कारण की हा राहू मीन राशीमधला आहे, याचं भाकीत मग एक चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघून घ्या वाटलं तरी. आणि कुंभ राशीचं मी मग वक्रीचं आत्ता भाकीत सांगतच आहे. व्हिडिओची लिंक काही मी खाली देत नाही आहे, आपल्या चॅनलवरती जास्त व्हिडिओ नसतात, जे काय आहे ते तुम्हाला लगेच सापडून जातील. वक्री शनीच्या काळामध्ये मित्रांनो जेव्हा जेव्हा चंद्रगुरु युती होईल हे काही जणांना वाटत असतं की आपण नवीन प्रॉपर्टी करावी, नवीन प्लॅन करावेच किंवा करणं मला फारच गरजेचं आहे. तर ह्या काळामध्ये काळजी घ्या मित्रांनो की जेव्हा जेव्हा चंद्रगुरु युती होईल, ती युती शनी महाराजांच्या केंद्रयोगात तयार झालेली असेल, त्यावेळेस मग तुम्ही फारच अगदी गरज वाटणारे निर्णय जे आहेत ते घेऊ शकतात. कारण की वक्री शनीला थोडी गजकेसरी योगाचा फायदा होईल आणि त्यातून मग तुम्हाला काही ना काहीतरी चांगला आउटपुट जे आहे ते मिळताना दिसून येईल, चांगली दिशा जी आहे तुमच्या कामाला मिळताना दिसून येईल. तर मित्रांनो, मी बऱ्याच गोष्टी इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे कळवत जा. जसं जसं मला वेळ मिळेल तसं मी चॅनलवरती व्हिडिओ पेस्ट करत जाईन. किंवा अजून एक गोष्ट मी तुम्हाला फ्रँकली सांगतो आपल्या सबस्क्रायबर्सना, कधी कधी मला असा व्हिडिओ करण्याची वेळ मिळत नाही, तर मी चालता बोलता कधीतरी ऑडिओ रेकॉर्डिंग करून काही राशी भविष्य असतील किंवा काही मला वाटणारे भाकीत असतील तर ते मी ऑडिओ रेकॉर्डिंगद्वारे आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत जाईन. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.